तर आज जे मी रेसिपी बनवणार आहे एका स्पेशल व्यक्तीसाठी बनवणार आहे. तर तो स्पेशल व्यक्ती कोण आहे हे विचार करत असेल ना तुम्ही, तर सांगते मी तुम्हाला. तो स्पेशल व्यक्ती आहे स्वराज. तर आजची रेसिपी मी स्पेशली स्वराजसाठी बनवते. तर ही रेसिपी झटपट होते आणि खायला पण खूप टेस्टी होते. तर हा मला बोलला की दीदी आज मला फिश खायची खूप इच्छा होते आणि त्याला माझंच हाताचं फिश खायचंय. तुला माझंच हाताचं खायचंय?
तुझ्या हातातच मला खायचं, तुझ्या हाताचंच फिश म्हणजे ना तो मग टेस्टी लागतं.
हा, म्हणून त्याला माझ्या हाताचं खायचंय. तर स्वराज, तुला कुठली कुठली फिश आवडते?
मला नॉर्मली जी पण फिश आहे ना, जशी की प्रॉन्स आवडते, अजून बांगडा आवडते, अजून पण खूप सारी बोंबील पण आवडते मला. अजून खूप सारी अशी फिशेस आहे जिची मला नाव आठवण येत नाही आता.
ॲक्च्युली त्याला एवढी फिश आवडते की त्याला नावच आठवण नाही, म्हणून आज स्पेशली मी ह्याच्यासाठी फिश बनवणार आहे. तर हा एक छोटासा इंट्रोडक्शन देणार आहे ह्याच्याबद्दल. तर तू इंट्रोडक्शन दे स्वराज.
नमस्कार, माझं नाव आहे स्वराज ढगे आणि तुम्ही माझं नाव एका व्हिडिओमध्ये ऐकलं असेल की पापा आणि वरदानची मस्ती, ह्या व्हिडिओजमध्ये तुम्ही माझं नाव ऐकलं असेल की हा स्वराज कोण आहे. आणि आज मी या व्हिडिओमध्ये आलो आहे, तर फक्त मी आज पहिल्यांदाच एकाच व्हिडिओमध्ये आलो आहे, तर माझ्यासाठी फक्त या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब द्या.
तर ह्या रेसिपीचं नाव आहे ओल्या बोंबिलाचं खेंगाट आणि ही रेसिपी खूप फटाफट होते आणि ह्यात लागणारी इन्ग्रेडियंट्स पण खूप कमी आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी नेहमी अशीच रेसिपी बनवते जे फटाफट होणार आणि खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये होणार. तर चला बघूया काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. तर ह्यात लागणारी इन्ग्रेडियंट्स आहे अर्धा कप तेल, मीठ चवीनुसार, आगरी मसाला घेतलाय मी 3 टीस्पून, तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. इथे आलं आणि लसूण खिसून घेतलंय मी, लसूण 7 ते 8 पाकळ्या आणि अद्रक घेतलंय 1 इंच, अर्धा टीस्पून हळद घेतलंय, हिरव्या मिरच्या घेतलंय 4 ते 5, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि कोकम घेतलंय मी 8 ते 9. इथे मी सगळ्यात इम्पॉर्टंट जे आपलं रेसिपीचं मेन इन्ग्रेडियंट आहे बोंबील, तर मी 8 बोंबील घेतली आहे मीडियम साईजची. तुम्ही पण मीडियम साईजचीच बोंबील घ्या ह्या रेसिपीसाठी. चला चालू करूया. तर इथे सगळ्यात प्रथम आपल्याला एक पॅन घ्यायचं आहे. पॅन मी गॅसवर नाही ठेवलं आहे, असंच घेतलं फक्त. त्यात आपल्याला हे बोंबील टाकायचं आहे.
बोंबील टाकून ह्यात मसाले ॲड करायचे आहे, मीठ ॲड करायचं आहे, हे अद्रक लसूण खिसलेलं, हे हळद ॲड करायचं आहे, मिरच्या आणि कोकम. आता ह्यात तेल पण टाकून द्यायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. 1.5 कप पाणी घेतलंय मी आणि ह्याला नीट मिक्स करायचं आहे. हे जे पॅन आहे ज्यात मी सगळं मिक्स केलंय ते गॅसवर ठेवायचं आहे आणि 10 मिनटं ह्याला झाकून शिजवायला द्यायचं आहे. तर मी झाकण ठेवलंय आणि आता मी शिजायला देते. तर आता 10 मिनटं झालं आहे. गॅस आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, कारण 10 मिनिटापेक्षा जास्त जर तुम्ही शिजवलं तर बोंबील गळतील, म्हणून फक्त 10 मिनिटच याला शिजवायचं आहे. तर आपण उघडून बघूया. बघा, रेसिपी रेडी आहे. ह्यात आपण आता कोथिंबीर टाकून घेणार आहे. गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर टाकते. रेडी आहे आपली रेसिपी ओल्या बोंबिलाचं खेंगाट. फिश टाइम कन्झ्युमिंग असते हे विचार आता डोक्यातून काढून टाका. झटपट बनवा आणि आरामात खा. माझी व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब पण करा. Thank you and bye bye.